नमस्कार धुळेकरांनो, मी मिलिंद बैसाणे, शुभम ईव्ही स्कूटर शोरूममधून बोलतो आहे. आज मला तुमच्याशी थेट बोलायचं आहे एका अशा क्रांतीबद्दल जी आपल्या धुळे शहरात सुरू झाली आहे. ही क्रांती आहे पेट्रोलच्या त्रासातून मुक्त होण्याची आणि एका नवीन स्मार्ट प्रवासाची सुरुवात करण्याची. एक व्यावसायिक म्हणून आणि एक धुळेकर म्हणून ही संधी तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला खूप आनंद होतोय. तर पुढच्या काही मिनिटांत मी तुम्हाला सांगणार आहे की पेट्रोलची चिंता आपण कायमची कशी मिटवू शकतो, मी तुमच्यासाठी कोणता जबरदस्त ब्रँड घेऊन आलो आहे, आमच्याकडे कोणाकोणासाठी गाड्या आहेत, गाडी विकल्यानंतर आम्ही कोणती जबाबदारी घेतो आणि हो, तुमच्यासाठी काही खास ऑफर्स आणि माझं वैयक्तिक आमंत्रण सुद्धा आहे.
चला तर मग सगळ्यात मोठ्या समस्येपासून सुरुवात करूया, जी आपल्या सगळ्यांना रोज सतावते. ती म्हणजे पेट्रोलचे वाढणारे भाव. रोज सकाळी गाडी काढताना विचार येतो की आज पेट्रोलचा दर काय असेल. पण आता या चिंतेवर एक पक्का आणि खात्रीशीर उपाय आपल्या धुळ्यात उपलब्ध झाला आहे. मला खरं सांगा, तुम्ही रोजच्या रोज वाढणाऱ्या पेट्रोलच्या किमतींना कंटाळला आहात ना? महिन्याच्या शेवटी पगाराचा मोठा हिस्सा फक्त पेट्रोलवरच खर्च होतोय का? मुलांना शाळेत सोडण्यापासून ते ऑफिसला जाण्यापर्यंतचा प्रत्येक किलोमीटर आता महाग वाटू लागला आहे. आता या रोजच्या खर्चाच्या चिंतेतून सुटका मिळवण्याची वेळ आली आहे.
आणि ती वेळ खरंच आता आलीये, कारण भविष्य इलेक्ट्रिकचं आहे आणि हे भविष्य आता तुमच्या धुळे शहरात तुमच्या दारात येऊन उभं राहिलं आहे. शुभम ईव्ही स्कूटरच्या रूपाने मी तुमच्यासाठी फक्त एक गाडी नाही, तर एक नवीन सुरुवात घेऊन आलो आहे. एकदा चार्ज करा आणि पेट्रोल पंपाचा रस्ताच विसरून जा.
आता तुमच्या मनात साहजिकच प्रश्न असेल की इलेक्ट्रिक गाडी घ्यायची, पण कोणती? बाजारात तर अनेक कंपन्या आहेत. म्हणूनच मी तुमच्यासाठी एक असा ब्रँड निवडला आहे ज्यावर संपूर्ण भारताचा विश्वास आहे. मी तुम्हाला ओळख करून देतोय KOMAKI या जबरदस्त ब्रँडची.
मी मिलिंद बैसाणे तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो की शुभम ईव्ही स्कूटर हे कोमाकीचं धुळ्यातील एकमेव अधिकृत शोरूम आहे. आम्ही फक्त गाड्या विकत नाही, तर तुम्हाला एक विश्वास देतो, एक उत्तम सेवेचं वचन देतो. माझा उद्देश स्पष्ट आहे, प्रत्येक धुळेकराच्या घरात एक इलेक्ट्रिक स्कूटर नक्की असावी. आणि हे लक्षात ठेवा, KOMAKI हे भारतातील number one E V scooter brand आहे. आता नंबर वन म्हणजे काय? नंबर वन म्हणजे सर्वोत्तम टेक्नॉलॉजी, जबरदस्त परफॉर्मन्स आणि लाखो समाधानी ग्राहक. जेव्हा तुम्ही कोमाकीची गाडी निवडता, तेव्हा तुम्ही फक्त एक स्कूटर नाही, तर गुणवत्ता आणि विश्वास निवडता.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या स्कूटर्स नक्की कोणासाठी आहेत? KOMAKI आणि आम्ही शुभम ईव्ही स्कूटरने याचा खूप खोलवर विचार केला आहे. आमची गाडी फक्त एका व्यक्तीसाठी नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी आहे.
आमच्याकडे हायस्पीड मॉडेल्स आहेत जे आर टी ओने मंजूर केलेले आहेत. कॉलेजला जाणाऱ्या तरुणांसाठी, ऑफिसला जाणाऱ्यांसाठी किंवा लांबच्या प्रवासासाठी हे मॉडेल्स उत्तम आहेत. त्याचबरोबर आमच्याकडे लो स्पीड मॉडेलसुद्धा आहेत, ज्यांच्यासाठी लायसन्स किंवा रजिस्ट्रेशनची अजिबात गरज नाही. घरातल्या ज्येष्ठांना बाजारात जायचं असेल किंवा मुलांना जवळच्या ट्युशनला, तर ह्या गाड्या एकदम परफेक्ट आहेत.
आणि म्हणूनच आम्ही आत्मविश्वासाने म्हणतो की आमच्याकडे पाच वर्षांच्या मुलांपासून ते नव्वद वर्षांच्या आजी आजोबांपर्यंत प्रत्येकासाठी योग्य अशी गाडी आहे. हो, अगदी लहान मुलांसाठी सुद्धा आमच्याकडे सुरक्षित आणि कमी वेगाच्या गाड्या आहेत, ज्या ते सोसायटीच्या आवारात किंवा बागेत चालवू शकतात. थोडक्यात काय, तर एकाच छताखाली संपूर्ण कुटुंबासाठी गाडी उपलब्ध आहे.
गाडी घेणं ही एक मोठी गुंतवणूक असते आणि मला त्याची पूर्ण जाणीव आहे. गाडी घेतल्यानंतर मनात एक भीती असतेच, ती म्हणजे सर्व्हिसिंग आणि मेंटेनन्सची. पण शुभम ईव्ही स्कूटरमध्ये तुम्हाला याची अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण आमचं काम गाडी विकून संपत नाही, तर तिथून खरं सुरू होतं. आम्ही तुम्हाला प्रत्येक गाडीसोबत बॅटरीवर तब्बल तीन वर्षांची वॉरंटी देतो, म्हणजे तीन वर्ष बॅटरीची चिंताच करायची नाही. सोबतच आम्ही तुम्हाला तीन वर्षांची सर्व्हिसिंग पूर्णपणे मोफत देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे सर्व स्पेअर पार्ट्स आणि बॉडी पार्ट्स आमच्याकडे नेहमी उपलब्ध असतील, त्यामुळे तुम्हाला कधीही थांबावं लागणार नाही.
आता येऊया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर, म्हणजे किंमत. माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की प्रत्येक धुळेकराला इलेक्ट्रिक गाडी परवडावी. त्यासाठी आम्ही किमती खूप विचारपूर्वक ठेवल्या आहेत आणि त्यावर काही खास ऑफरसुद्धा देत आहोत.
आमच्याकडे फक्त पंचवीस हजार रुपयांपासून स्कूटर्सची रेंज सुरू होते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फक्त पंचवीस हजारांपासून. आणि आमच्याकडे तीन लाख रुपयांपर्यंतचे प्रीमियम मॉडेलसुद्धा आहेत. तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या गरजेनुसार तुम्हाला हवं ते मॉडेल तुम्ही निवडू शकता.
आणि एवढंच नाही, तर तुमच्यासाठी एक खास भेटसुद्धा आहे. जे ग्राहक आत्ता गाडी बुक करतील त्यांना प्रत्येक मॉडेलवर कमीत कमी दोन हजार ते जास्तीत जास्त बारा हजार रुपयांपर्यंतची भरघोस सूट मिळेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त मर्यादित काळासाठी आहे, त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका.
पैशांची अडचण येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यासाठी फायनान्सची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिली आहे. तुम्हाला एकाच वेळी पूर्ण रक्कम भरायची गरज नाही. अगदी सोप्या हप्त्यांमध्ये तुम्ही तुमची आवडती KOMAKI scooter आजच घरी घेऊन जाऊ शकता. कागदपत्रांची चिंता करू नका, आमची टीम तुम्हाला सगळी मदत करेल.
तर मग आता मी तुम्हाला खूप माहिती दिली आहे, पण म्हणतात ना, प्रत्यक्ष अनुभवाशिवाय पर्याय नाही. म्हणूनच आता मी तुम्हाला माझ्या सर्व धुळेकर बंधू भगिनींना आमच्या शोरूममध्ये येण्याचं वैयक्तिक आमंत्रण देत आहे. आमचा पत्ता अगदी सोपा आहे, लक्षात ठेवा. शुभम ईव्ही स्कूटर, अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स, फाशी पुलाजवळ, धुळे. पत्ता शोधायला काहीही अडचण येणार नाही. तुम्ही कधीही येऊ शकता, आमचे दरवाजे तुमच्यासाठी नेहमी उघडे आहेत.
तर मग तुम्ही तयार आहात का पेट्रोलच्या खर्चाला कायमचा निरोप देण्यासाठी आणि एका शांत, प्रदूषणमुक्त प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी? नुसतं बघू नका, स्वतः गाडी चालवून बघा. या आमच्या शोरूममध्ये या, एक टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि स्वतःच ठरवा. मी आणि माझी संपूर्ण टीम तुमची वाट पाहत आहोत. चला, मिळून धुळ्याला इलेक्ट्रिक बनवूया. धन्यवाद.